सनीने केली रमासोबत जबरदस्ती, अक्षयने केली रमाची मदत. देवाने दिला अक्षय आणि रमाच्या जोडीला पुन्हा एकदा कौल. मुरांबा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. एकीकडे अक्षयची स्मृती गेली आहे असं तो नाटक करत आहे आणि आता हे प्रेक्षकांना कळलेलं आहे. त्यानंतर आता शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळण घेताना दिसते. एकीकडे रमाच्या मागे सनी लागलेला आहे, तो तिच्याशी जबरदस्ती लग्न करण्याचा प्रयत्न करतोय. रमा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, मात्र सनी थांबत नाही आहे. हा सगळा गोंधळ चाललेलाच असतो की तिथे पोहोचतो अक्षय आणि तो सनीला थांबवतो आणि तो त्याला म्हणतो की तू कोणाशीही जबरदस्ती लग्न करू शकत नाहीस. त्यानंतर आजी सुद्धा अक्षयला म्हणते की रमा त्याची होणारी बायको आहे आणि तो तिचा होणारा नवरा आहे, त्यामुळे त्यांना जसं करायचं आहे तसं करू देत. पण अक्षय मात्र सनीला थांबवतो आणि म्हणतो की कोणत्याही मुलीशी तू जबरदस्ती लग्न करू शकत नाहीस त्यांच्या इच्छेविरुद्ध. आणि दोघांच्या मध्ये चालली असते झटापट. तेवढ्यातच सनीच्या हातातला कुंकवाचा करंडा अक्षय हिसकावून देतो आणि त्यानंतर सनी त्याला धक्का देतो, तर अक्षय त्या हातातला कुंकवाचा करंडा आणि त्यातलं कुंकू जाऊन पडतं रमाच्या माथ्यावर. आणि हे सगळं पाहून आता अक्षय मात्र खुश झालेला आहे आणि त्याचं म्हणणं आहे की देवाने पुन्हा एकदा रमा आणि अक्षयच्या जोडीलाच कौल दिलेला आहे. तर सध्या तरी रमा आणि अक्षयची जोडी कोणीच तोडू शकत नाही हे दिसतंय. तर आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की अक्षयचं सत्य सगळ्यांसमोर कधी येणार आणि अक्षय रमाला सनीपासून कसा वाचवणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.